लाडक्या बहिणींना गुढीपाडवाच्या आधी सणाची भेट मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे की बहिणींना गुढीपाडव्याच्या आधीच बहिणींना आम्ही भेट देणार. आता एप्रिलचा हप्ता सुरू झालेला आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे एप्रिलचा हप्ता वाटप आता सुरू झालेला आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे की एप्रिलचा हप्ता आम्ही वाटप सुरू केलेले आहे. गुढीपाडवाच्या निमित्ताने हा हप्ता आम्ही वाटप करणार, सर्व बहिणींच्या खात्यात आम्ही पैसे जमा करणार आहोत. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आणि त्यासोबतच बहिणींसाठी आता बघा, बहिणींना दहावा हप्ता सोबत पंचवीस हजार रुपयाचं अनुदान आणि एक साडीसुद्धा मिळणार आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट, बहिणींना आता दहावा हप्ता म्हणजे एप्रिलचा हप्ता मिळणार आहे, पंचवीस हजार रुपयाचं विशेष अनुदान त्यांना मिळणार आहे आणि एक साडी गुढीपाडवाच्या निमित्ताने एक साडीसुद्धा दिली जाणार आहे असं साहेबांनी म्हटलेलं आहे. आता बहिणींसाठी गुढीपाडवा गोड होणार आणि अतिशय आनंदाची तीन मोठी गिफ्टसुद्धा बहिणींना देण्यात येणार आहे. आता शासनाने निर्णय कसा घेतलेला आहे, कोणत्या बहिणींना साडी मिळणार, कोणाला पंचवीस हजार रुपये मिळणार, दहावा हप्ता कोणत्या जिल्ह्यांमधून वाटप सुरू झालेला आहे, सर्व माहिती व्यवस्थितपणे तुम्हाला सांगतो. महिलांना गुढीपाडव्याच्या आधीच मोठी भेट मिळणार आणि सोबतच काय, आदित्यताई तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथदादा शिंदे यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट जी आली आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे की एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांची एक पत्रकार परिषदमध्ये बैठक झाली. बैठकीमध्ये हा निर्णय पार पडला की गुढीपाडवाला आम्हाला बहिणींची बहिणींचा गुढीपाडवा हा आम्हाला गोड करायचा आहे, म्हणून आम्ही हे पैसे वाटप करतोय, दहावा हप्ता वाटप करतोय, पंचवीस हजार रुपयाचं विशेष अनुदान देतोय आणि एक साडीसुद्धा बहिणींना आम्ही देतोय. लाडक्या बहिणींना दहावा हप्ता देणार म्हणजे देणार. आत्ता या गुढीपाडवाच्या आधी आम्ही त्यांच्या खात्यात पैसे जमा करणार. साहेब काय म्हणाले, सर्व बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता आणि त्याचबरोबर दहा ते पंचवीस हजार रुपयाचं विशेष अनुदान, एक वेळेचं अनुदान बघा, तसेच चो चोवीस लाख महिलांना साडीसुद्धा मिळणार आहे. बघा, आता किती बहिणींना साडी मिळणार आहे, चोवीस लाख बहिणींना साडी देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय आता शासनाने मंजूर केलेला आहे. लवकरात लवकर चोवीस लाख बहिणींना साडी देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. चार ते पाच दिवसांमध्ये हप्ता वाटप सुरू होणार आहे. आदित्यताई तटकरे यांनी वेळापत्रक जाहीर केलेले आहे. आता स आदित्यताई तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी एक वेळापत्रक जाहीर केलेले आहे की चार ते पाच दिवसांमध्ये आम्ही या वेळापत्रकच्या अनुसार पैसे वाटप करणार. सर्व काही जे आता वाटप करायचं आहे, साडी वाटप करायचे असो, पंचवीस हजार रुपयाचं विशेष अनुदान वाटप करायचं असो, दहावा हप्ता वाटपचं अनुदान असो का दहावा हप्ता वाटप असो, हे चार ते पाच दिवसामध्ये वाटप होणार आहे. आता त्या याद्या कशा आल्या आहेत, यामध्ये आपल्याला एप्रिलच्या हप्त्यासोबतच बहिणींना दोन वेळा दोन वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहे. बघा, आता एप्रिलचा हप्ता सोबतच बहिणींना दोन वेगवेगळ्या याद्या तयार झालेल्या आहे. पहिली यादी जी असणार आहे ती लाडकी बहीण विशेष म्हणजे अनुदानची यादी असणार आहे. दुसरी यादी म्हणजे लाडक्या बहिणींना साडी देण्याची यादी तयार केली केली आहे. पहिल्या यादीमध्ये बहिणींना अनुदान, ज्या बहिणींचं नाव असेल त्या बहिणींना अनुदान मिळेल. दुसऱ्या यादीमध्ये ज्या बहिणींचं नाव असेल त्या बहिणींना आता साडी मिळणार आहे. आता सर्व याद्या वगैरे सर्व तुम्हाला दाखवतो, कोणत्या यादीमध्ये कोणाचं नाव कसं येणार आहे आणि नाव येत नसेल तर नाव येण्यासाठी काय करावं लागेल हे सुद्धा माहिती तुम्हाला सांगतो. तुम्हाला पंचवीस हजार रुपयाचं अनुदान आणि साड्या या याच्या यादीमध्ये नंबर लावण्यासाठी काय करावं लागेल. बघा, नंबर लावण्यासाठी काय करावं लागेल ती माहिती सुद्धा मी तुम्हाला सांगतो, कारण या यादींमध्ये जर नंबर नसेल तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही, साडीसुद्धा मिळणार नाही आणि दहावा हप्तासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. म्हणून या यादीमध्ये नंबर कसा लावायचा ती सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. दहावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सहा जिल्हे असणार आहे. बघा, आता जे सहा दहावा हप्ता वाटप होतो एप्रिलचा हप्ता, यासाठी सहा सहा जिल्ह्यांची यादी तयार करण्यात आलेली आहे. आज या सहा जिल्ह्यात, उद्या या सहा जिल्ह्यात, परवा या सहा जिल्ह्यात, अशा प्रकारे पूर्ण छत्तीस जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. पंचवीस हजार रुपयाचं अनुदान वाटप होणार आहे आणि साडीसुद्धा वाटप होणार आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला या जिल्ह्यांची नावं देतो, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे, त्यानंतर सर्व व्यवस्थित माहिती मी तुम्हाला सांगतो. सर्वात अगोदर आपण कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे ती माहिती आपण पाहूया. सर्वात अगोदर या सहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे, म्हणजे सुरुवात या जिल्ह्यांपासून झालेली आहे. तुम्ही जर या जिल्ह्यांमधून राहत असाल तुम्हाला देखील पैसे आलेले असतील. दहावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. या सहा जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. या सहा जिल्ह्यांची नावं तुम्ही इथं पाहू शकता. कुठल्या विभागामध्ये येतात, पहिला विभाग आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामधून पहिला जिल्हा येतो, इथं पाहू शकता. नागपूरला पैसे वाटप होणार आहे, वर्धामध्ये येणारे, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली. सर्वात अगोदर या सहा जिल्ह्यांमध्ये याची यादी आली आहे. सहा जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम दहावा हप्ता वाटप होणार आहे आणि या जिल्ह्यांची नावं तुम्ही इथं पाहू शकता. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून राहता. आता पहिला विभाग आहे नागपूर विभाग. आता दुसरा विभागाची यादी आली आहे. दुसरा विभाग आहे नाशिक विभाग. बघा, नाशिक विभागामध्ये पाच जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. नाशिक विभागामध्ये पहिला जिल्हा असणार आहे नाशिक, त्यानंतर नंदुरबार, त्यानंतर धुळे, त्यानंतर जळगाव, त्यानंतर अहमदनगर. बघा, या पाच जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या दिवशी पैसे वाटप होणार आहे दुसऱ्या विभागामध्ये. असं पाच जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या दिवशी पैसे वाटप होणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये राहत असाल तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही या जिल्ह्यातून राहतो आणि आम्हाला पैसे आलेले आहेत. आले की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. पण उद्यापासून या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे.
आता तिसरा जो विभाग आहे तो म्हणजे संभाजीनगर विभाग. संभाजीनगर विभागमध्ये तुम्ही इथं पाहू शकता की आठ जिल्ह्यांमध्ये टोटल पैसे वाटप होणार आहे संभाजीनगर विभागमध्ये. त्यामध्ये पहिला विभाग आहे संभाजीनगर, पहिला जिल्हा, त्यानंतर जालना, त्यानंतर परभणी, त्यानंतर हिंगोली, त्यानंतर बीड, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद. बघा या आठ जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. तिसऱ्या नंबर म्हणजे तिसरा विभाग हा असणार आहे, या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. आता चौथा जो विभाग असणार आहे तो चौथा विभाग इथं पाहू शकता तुम्ही. चौथ्या विभागामध्ये सहा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे, तो म्हणजे कोकणमध्ये. कोकणमध्ये बघा एकूण सहा जिल्हे येतात. सहा जिल्ह्यांची नावं तुम्ही इथं पाहू शकता. ठाणे आहे, त्यानंतर मुंबई उपनगर, मुंबई शहरमध्ये, त्यानंतर रायगडमध्ये, त्यानंतर रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग, असं या सहा जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. तर या जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण या जिल्ह्यांमध्ये चार ते पाच दिवसांमध्ये सर्व जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आणि लोक दहावा हप्ता जो वाटप सुरू झालेला आहे तर या जिल्ह्यांपासून सुरुवात होणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांमधून राहत असाल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण पाहूया की महत्त्वाचे जे चार नियम आहेत ते चार नियम कोणते आहे, त्याचं पालन तुम्हाला करणे अतिशय गरजेचं आहे. तर सर्वात अगोदर आपण हे चार नियम पाहूया. आता पहिला जो नियम आहे आणि पहिली जी चौकशी होणार आहे ते म्हणजे अशा प्रकारे तुमच्या घरी चौकशी होणार आहे. म्हणजे हे चार नियमाचं पालन करणे गरजेचं आहे आणि हे चार नियमाचं पालन करून तुमच्या घरी चौकशी होणार आहे. बघा कसं होणार आहे, तुमच्या घरी किंवा तुमच्या नावावर चार चाकी वाहन आहे का? पहिली चौकशी काय होणार आहे की तुमच्या घरी किंवा तुमच्या नावावर चार चाकी वाहन आहे का? बघा असं चौकशी होणार आहे. हा पहिला नियम असणार आहे. जर असेल, बघा इथं काय म्हटलं आहे, जर असेल तर तुम्हाला तात्काळ ऑनलाईन अर्ज रद्द केला जाईल. बघा पहिली जी चौकशी होणार आहे आणि पहिला जो नियम असणार आहे तो तुमच्या नावावर किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कोणाकडे जर चारचाकी वाहन असेल, हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. बाकी सर्व नियम काढून टाकले पण हा नियम ठेवण्यात आलेला आहे. हा नियमाचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये असो किंवा तुमच्या नावावर असो चार चाकी वाहन जर असेल तर तुमचा अर्ज तात्काळ रद्द केला जाणार आहे. ही चौकशी सुरूच राहणार आहे. ही चौकशी सुरू आहे आणि सुरूच राहणार आहे. पहिली चौकशी तुम्हाला अतिशय महत्त्वाची असणार आहे. दुसरी जी चौकशी होणार आहे, दुसरा जो नियम असणार आहे तो तुम्ही इथं पाहू शकता. तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे. बघा दुसरी चौकशी असणार आहे तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे. जसं की इथं पाहू शकता शेती असो, प्लॉट असो, घर असो सुद्धा बघा यापैकी ऑनलाईन पद्धतीने चेक होणार आहे. हे सर्व काही तुमचं ऑनलाईन पद्धतीने चेक होणार आहे. जर तुमच्या नावावर हे काही असेल तर तुम्हाला तात्काळ ऑनलाईन अर्ज रद्द केला जाणार आहे. बघा तुमचासुद्धा अर्ज ऑनलाईन पद्धतीने रद्द केला जाईल, कारण जर तुमच्या नावावर प्रॉपर्टी, तुमच्या कुटुंबाकडे कुणाकडे म्हणजे प्रॉपर्टी असेल, ज्या बहिणींनी फॉर्म भरलेला आहे, आता ज्या बहिणींनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्या नावावर कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी नको आहे, त्यांच्या नावावर कुठल्याही प्रकारचं घर नको आहे, प्लॉट नको आहे. जर असेल तर तात्काळ तुमची ही जी योजना ही बंद करण्यात येणार आहे, असा आदेश शासनाने दिलेला आहे. ही दुसरी चौकशी, दुसरा नियम असणार आहे. आता तिसरा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीवर तर नाही ना. बघा, तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी शासनाच्या सरकारच्या नोकरीवर असेल, कोणी पगार घेत असेल तर त्या बहिणींनासुद्धा या योजनेपासून काढलेलं आहे. हा नियम ठेवण्यात आलेला आहे. तर असेल तर तुम्हाला तुमच्या घरात जेवढे पण महिला लाभ घेत असतील सर्व बहिणींचा लाभ बंद होणार आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये कोणी एक बहीण लाभ घेत असेल, दोन बहिणी लाभ घेत असाल तर सर्वांचं लाभ बंद होणार आहे. कारण शासनाचा हा निर्णय आहे, कोणी शासनाच्या नोकरीवर असेल तर त्यांना या योजनेचा लाभ दिलेला नाही, म्हणून शासनाने हा नियम ठेवलेला आहे. शासनाचा हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी शासनाच्या नोकरीवर असेल, शासनाच्या इथं कोणी पगार घेत असेल तर त्यांना तात्काळ या योजनेपासून रद्द करण्यात येणार आहे. ही चौकशीसुद्धा सुरूच राहणार आहे. आणि शेवटची चौकशी, चौथी चौकशी असणार आहे, ते म्हणजे तुमचं उत्पन्न. बघा, अतिशय महत्त्वाचं आहे, हे सुद्धा नियम ठेवलेला आहे. वीस हजारपेक्षा कमी आहे की नाही. बघा, महिन्याला एक महिन्याला तुमचं उत्पन्न वीस हजारपेक्षा कमी आहे की नाही हे सुद्धा शासन चेक करणार आहे. जर तुमचं ज्या उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला सुद्धा या योजनेपासून काढले जाऊ शकतं. म्हणजे एका महिन्याला वीस हजार म्हणजे तुमचं अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी असणे गरजेचं आहे. त्याचा अर्थ म्हणजे एका महिन्याला तुमचं वीस हजारपेक्षा उत्पन्न कमी असणे गरजेचं आहे, असं शासनाने हा नियम ठेवलेला आहे. हे चार चौकशा त्यांनी ठेवलेल्या आहे. या चार चौकशा व्यतिरिक्त दुसरं कुठल्याही प्रकारचा निर्णय त्यांनी ठेवलेला नाही. सर्व निर्णय त्यांनी आता काढून टाकले. हे चारच नियम त्यांनी ठेवलेले आहेत. आता तुम्ही या चार नियमांमध्ये बसला असाल तर तुम्हाला दहावा हप्तासुद्धा मिळणार आहे. यापुढे येणारे सर्व हप्ते तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला काही हरकत नाही. ठीक आहे. आता सर्वात मोठा प्रश्न येतो की गुढीपाडवाला कोणाला चोवीस लाख बहिणींना साड्या मिळणार आहे, चोवीस लाख बहिणींना साड्या मिळणार आहे आणि शासनाने जे आता दहा ते पंचवीस हजार रुपये जे अनुदान देण्यात येणार आहे अशा बहिणींना देण्यासाठी शासनाने ठराव केलेला आहे की ज्या खरोखर गोरगरीब बहिणी असणार आहे, ज्यांना आता काही उद्योग वगैरे करायचा असेल, काही म्हणजे कुठला व्यवसाय वगैरे सुरू करायचा असेल त्यांना आता हे अनुदान देण्याचा शासनाने ठराव केलेला आहे. ज्या बहिणी अपात्र असणार आहे, ज्यांना काही उद्योग करायचा असेल त्यांना हे दहा ते पंचवीस हजार रुपयेपर्यंत त्यांना अनुदान शासन देणार आहे. आणि चोवीस लाख बहिणी शासनाने हा ठराव केलेला आहे. शासनाने ती यादी जाहीर केलेली आहे. त्या यादीमध्ये तुम्हाला जर ती यादी पाहायची असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या एक वेबसाईटवर जाऊन ती यादी तुम्ही पाहू शकता. त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला एक साडीसुद्धा मिळणार आहे. चोवीस लाख बहिणींपैकी जर तुम्ही असाल तर तुम्हाला एक साडीसुद्धा दिली जाणार आहे. अशा प्रकारे आता गुढीपाडवाच्या आधी सर्व वाटप होणार आहे.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करू शकता, कारण असंच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ता मिळाला लाडकी बहीण योजनेचा ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. दहावा हप्ता वाटप झाला की नाही ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. माहिती आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये.